सोलापुरात मोदींनी मूळ प्रश्नांना बगल दिली, शरद पवारांचा मोदींवर निशाणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापुरात कामगारांसाठी बांधण्यात आलेल्या घरकुलांचे लोकार्पण केले. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सोलापूर दौऱ्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी टीका केली आहे. देशातील महागाईचा उल्लेख मोदींनी केला असता तर बरं झालं असतं. मोदींनी मूळ प्रश्नांना बगल दिली, अशी टीका शरद पवारांनी मोदींवर केली आहे. 30 हजाराचा घरकुल प्रोजेक्ट आडम यांच्या मेहनतीचे फळ आहे, असेही मोदी म्हणाले. ते सोलापुरात बोलत होते. शरद पवार म्हणाले, देशातील महागाईचा उल्लेख मोदींनी केला असता तर बरे झाले असते. सोलापुरात औद्योगिकीकरण उभारण्याची गरज आहे. लोकांना कामासाठी बाहेरगावी जावे लागते. सोलापूर आता उद्योग उभारण्याची गरज आहे.
इथं कामगारांची संख्या प्रचंड आहे, त्याची काही कमतरता नाही. आणि म्हणून त्याच्यामध्ये लक्ष हे अधिक द्यायची आवश्यकता होती, पण त्याही प्रश्नाकडं त्यांनी बघितलं नाही. आणि त्यामुळे ठीक आहे, प्रधानमंत्री आले, मुख्यमंत्री आले, अनेक मंत्री आले आणि गेले. त्याचा इतक्या वाड्याच्या.